सी चोवीस तास या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला विसरू नका.
सुनबाई, आजही चहा कालसारखाच बनव.
अगं, कोणती नवीन चहापत्ती आणली आहेस का?
काय गं, कालच्या चहाचं रहस्य काय आहे?
प्रत्येक चांगल्या चहासाठी आवश्यक आहे राजहंस दूध. चहापत्ती तीच, फक्त दूध नवीन. आणि माझ्या चहाला मिळाला सुंदर रंग आणि स्वाद. तुम्ही फक्त दूध बदला, राजहंस दूध आणा आणि असा मस्त चहा बनवा.
मालेगाव येथील व्यापाऱ्याला लुटणाऱ्या टोळीमधील पाच जणांना नाशिक ग्रामीण पोलिसांनी अटक केली आहे. संकेत ट्रेडिंग कंपनीचे व्यापारी मनोज मुथ्था यांच्यावरती पंचवीस मार्च रोजी दरोडा टाकण्यात आला होता. गुन्हेगारांनी कोयत्याचा धाक दाखवत पंचवीस लाख रुपये आणि महत्त्वाची कागदपत्र जबरीनं लुटून पोबारा केला होता. नाशिक ग्रामीण पोलीस अधीक्षक विक्रम देशमाने यांच्या मार्गदर्शनाखाली विशेष तपास पथकानं संशयितांचा माग काढून पाच आरोपींना अटक केली आहे, तर एक आरोपी फरार आहे, त्याचा शोध सुरू आहे. पोलिसांनी गुन्ह्यामधील सात लाख वीस हजार रुपये रोख रक्कम, आयफोन आणि गुन्ह्यामध्ये वापरलेल्या वाहनासह अकरा लाख पंचवीस हजार रुपयांचा मुद्देमाल जप्त केलाय. अटक आरोपी हे सराईत गुन्हेगार असून यापूर्वी देखील अनेक गंभीर गुन्ह्यामध्ये ते सहभागी होते. दरम्यान पुढील तपास सुरू आहे.
दिनांक तेवीस तीन दोन हजार पच्चीस मालेगाव येथे टेरे फाटा येथून एक गाडीला दोन पल्सरवर आलेले छे माणूसने अडाला अडवली आणि ते गाडीमधून पच्चीस लाख रुपये रोख रक्कम जबरी चोरी करून नेले होते. हे गुन्हे त्यानंतर मालेगाव किल्ला पोलीस स्टेशन येथे गुन्हा नोंद झाला होता आणि डेकॉइटीची कलम तीनशे दस दो आणि तीनशे चोवीस चार तीन पाच बी एन एस प्रमाणे गुन्ह्याची तपास सुरू केली होती. गुन्ह्याची गंभीरता ची मद्देनजर नाशिक ग्रामीण पोलीस दलचे लोकल क्राईम ब्रांचचे सगळे ऑफिसर आणि मालेगाव परिमंडलचे सगळे माहितगार डीबीचे अंमलदार तपाससाठी लावले होते आणि हे गुन्ह्याची सक्सेसफुल डिटेक्शन करून पच्चीस लाख रोख रक्कममधून ग्यारा लाख पच्चीस हजार पाचशे रुपयाची रिकव्हरी आतापर्यंत झालेली आहे. हे गुन्ह्यामधले छे आरोपी मधून पाच आरोपी आतापर्यंत पकडले आहेत. एक आरोपी आतापर्यंत फरार फरार आहे.
गुन्ह्यात वापरले गेलेले काय काय साहित्य?
गुन्ह्यात वापरला कोयता आणि गुन्ह्यात वापरले झालेले दोन मोटरसायकल जप्त झाले.
संजय जाधव, सी चोवीस तास, चांदवड, नाशिक.